So hey guys, welcome back to my new video. तर मंडळी, आज आपण जाणार आहे ना मस्तपैकी फोटोशूटसाठी आणि पूर्ण सर्व तयारी मत. तर फायनली मंडळी, आपण ना चिवटी बारी मी गेलो. तुम्ही देखा आणि ना गर्दी बी लागत एवढी व.
बारी माता
आणि सर आपण ना फोटोशूटसाठी गेलो ज आणि ना नेचर ना आनंद लिहासाठी गेलो ज.
अच्छा.
आणि ना नजारा तंग ना वॉटरफॉल तुम्ही देखा, कंटिन्यू देखत राहा. आता झाडा शाडूल आपण फिलाला आपला तंग जावानो हो जो नजारा आहे ना तो चिवटी बारीनं आणि आता सध्या ना बराच फेम फेमस आहे राणी आणि आठे काम चालू. तर चालेल मग कंटिन्यू व्हिडिओ मला गिराय गाईज. तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब कर देजा, व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की कर देजा. चालेल मग कंटिन्यू लागी राहा. तुम्हाला मग चिवटी बारी ना नजारा देखू, तुम्ही घरमा बशीन देखा आणि जर प्रत्यक्षात देखायला येवान होय ना तर येऊ शकतास तुम्ही. एकदम भारी अशा व्ह्यूज. आणि अहो आताच तयार करेल गेट. मग तर प्रत्येक व्हिडिओ मग ना देखाडूच देखील कशा काय ते. तर काय वॉटरफॉल ना आनंद लिया तुम्ही, एक नंबर. कश काय व्ह्यूज देखील. आर्ची उनी आर्ची. तर मस्तपैकी गाईज आता शूट चालेल आमना की जय. आणि यांना मस्तपैकी सेफ्टीसाठी लायलं तेच नाही मोर काही जाण नाही, जास्त उटपटांग काही करा नाही, बरोबर आहे नाही? तर कंटिन्यू आपण एक एक स्टॉपनुसार देखाडूस पूर्ण नजारा.
बहुत महंगा है बहुत. उचला मग दोन माणसाला चालू का?
आपला फोटोशूट चाली राहणार आणि आपला विकास उभा आणि मस्तपैकी कॅमेराला तर दूर जाईश नाही शूट कर राहणार, तुम्ही देखू शकतास. आणि मागं ना काम बी चाली राहणार मस्तपैकी.
<laughs> देखील. आणि आपला देदास मस्तपैकी फ्लॅश दरीशनू भाव आणि या दोन जण वर हात कराय ना. तर मस्तपैकी शूट चालू. आणि गाईज एवढा भारी नेचर आहे ना, तुम्ही देखा. आणि बॅकग्राऊंडला वॉटरफॉल आपला. आणि आता मस्तपैकी संदीप उभा फोटोला पोज दी आहे ना फोटोसाठी. त्यात चालता बोलता कपडा बदली राहणार. आणि तुम्ही गर्दी देखा तड रस्तावर, एक नंबर गर्दी व्हायला तड गेटनी तेवढ्यापैकी आपला चिवटीबारीना नजारा आणि हवा एकदम जोरात चाल राहिली. आणि खाल बऱ्यापैकी फोटोशूट चाल राही ना. मस्तपैकी कपडा बिपडा चेंज करीश नेऊन अंगवार ताशी. तर गाईज मस्तपैकी विकास आहे ना, डायरेक्ट पोज मागी राही ना आणि ना फ्लॅश धरणार संदीप आता. आणि आम्ही ना पुरा आरोळ्या मार राही ना अंग. आणि आम्हाला कॉम्पिटिशनसाठी ना त्या वरत कटला तर आपल्याला काय थोडं माहिती नाही त्यात अंग या. आणि नजारा तुम्ही देखशाल ना, पुरा भारी नजारा व. हा हो देखल्या किती भारी. मी मग पाणी पडले ना त्यांनी कृपा व, नाही तर आतापर्यंत नाही हिरवळ काय राहता नाही, त्या जागा जागा वाळेल चारात ना तशा राहता. पण मी मग पाणी पडणार त्यांनी कृपा व, ते नामुळे मग चिवटीबारीना नजारा एकदम भारी होई जायला.
भारी होई जायला.
आणि ना ती सांगता ना की देखणार अशी ताबाद काय सांगता पुरी गर्दी वाढेल. आणि त्यात तुम्ही देखा पुरा आरडी राहणार या, देखा या पुरा एन्जॉयली राहणार या. तर काही जाऊ मस्तपैकी चिवटीबारीना नजारा तुम्हाला आता अंगला नजारा काय देखाडेल नाही आता तुम्ही देखील. आणि विजयपूर्णा डॅम त्याला काय नाव मला काय तेवढा माहिती नाही, ज्याला माहिती होते नाही ना कमेंट करी नक्की सांगा ना. आणि चिवटीबारीना रस्ता मस्तपैकी धुळे जिल्हा तर नाशिक जिल्ह्याला जोडणार आहो एकमेव रस्ता व म्हणजे तर अजूनच सेलबारीकडे पण हो सर्वात भारी गाजाय राही ना आता सध्या, कारण की आता कमान बांधले ना गेट बांधले ना ते नामुळे. आणि गाईज तुम्हाला जर फोटोशूट करा नाही तर आपला भाऊ हे साला कॉन्टॅक्ट करा ना या देखील चिवटीबारी मग ज्याला फोटो शूट करा नाही ते नाही लागा ना ये साला कॉन्टॅक्ट साधा मस्त एक. तर नाही आम्ही उन्हा मस्तपैकी आज अशाच फिरासाठी उन्हा. आणि ना कंटिन्यू तुम्ही बी ना फिराले जा घर मग नको बशी अशा आले अशा बाहेर आनंदले जा पादडी जाशाले सांगता येणार नाही अशी गोष्ट. त्यामुळे ना आजकाल ना माणूस ना अचानक टपकी जाय राही ना, त्यामुळे ना प्रत्यक्ष ना आनंद लेवा ना एन्जॉय करा ना. तर आपला ना पुरा फोटो काढा घेत ना आपली जी कॅमेरावाली गँग होती ना गाईज ती मोर जायला मस्तपैकी एम टीवर फोटो काढासाठी रस्त्यावर, कारण की अंग गाडी आणता जमीन नाही राहील ना ते नामुळे एक नंबर अशा एन्जॉय ऐश वातावरण आहे ना, तुम्ही डायरेक्ट देखील दंग होय जाशाल. व्हिडिओ मग एवढा भारी दिसत तर प्रत्यक्षात किती भारी दिसणार आहेत. आणि ना पार्ट्या करणारच ना त्यात बराच नाही पेक्षा ना आरोळ्या मार राहणार गाईज.
डायरेक्ट वॉटरफॉलनी खाल तठ पार्टी करणार. आपण इला गेलो जर सडकवर आणि सडकवर बी मस्तपैकी व्ह्यूज दिस. आणि आता आपला विकास बशी पण अजून देखील खालने देर फ्लॅश. ए गर्दी म्हणजे जबरदस्त गर्दी आज. तरी तर बाकीना पाठी निघी जाय राहणार, बाकीना पाठी जी राहणार अशी गर्दी व. स्माईल विकास, एक नंबर.
गाडी अंक फिरायला लाव ना पुढं.
येता जाता लोक अशा देखता ना. ए बागाच भाऊ बागाच या म्हणा आम निघावनात म्हणा. लाज वाटायला पाहिजे लाज. जा गपचूप. ए रे तंग मार्केट बंद होई जाईल ना. अरे तामाल राहना तो आम्हाला डिस्टर्ब कराय ना. तर शव गाईज आमनीच गाव होता तशा काही नाही. आणि ना एवढा भारी वाटी राहना ना, कारण तुम्हाला ना म्हणजे शब्द सामान बोलू नाही शकत एवढा भारी वाटी राहना ते नामुळे मग ना या तुम्ही फिरा मस्तपैकी आनंद लिहा. फक्त एवढा जत की ज्या आपला पर्यटन स्थळाला ज्या नियम राहतात त्या फक्त तुम्ही तोडा नाही, कारण कसे आता सेफ्टी वॉल सेफ्टी वॉलनी मध्येच फिरा तुम्ही, बाहेर काय येतच नको. आणि जी तुम्ही खावाला पेवाला ज्या लिहूनास तर त्या कृपया टाकाना नाही. जशा तशा तुम्ही लिहूनास ना तर पाठीच घरली जाणार, डस्टबिन मग टाकी द्यावा ना. म्हणजे ह्या ज्या नियम आहेत ना आपला, आपण ज्या फिरायला जा त्या फक्त थोडा थोडाफार नियम पाळत ना म्हणजे आपला निसर्ग बी घाण होणार नाही, हे तुम्ही दक्षता लिहा ना, बस एवढा सांगणार आहे. बाकी काय नाही, लाईफ फुल एन्जॉय करा. तशा कोणालाच लिमिटेड म्हणजे म्हणजे मर्यादा कोणालाच नाही, अनलिमिटेड एन्जॉय करा तुम्ही. तर तर आपला शूटबीट वय घ्या ना, आता आपण जायला ना घर, बरोबर नाही? बागाच ना. फोटो बिटो काढूस ना आपण घर उनला घर देखना तर पाहुणा येल होतात आणि तेसनी घर जावाने तयारी चालू होती. आणि मग सर्व साला त्या भेटी राहिला, भेटी बिटी लिहितात आणि एक आठवण म्हणीसन आपण डायरेक्ट एक फोटोशूट करणार होता. आणि तो फोटोशूटला आपण सर्व साला रांगमा उभा कर राहिला. दोन्ही आया साला कुडीशावर बसाड दिदा, सर्व आजूबाजूने उभा राहणार आणि एक फोटो मस्त क्लिक कर लिदा. एक फोटो काढीस मस्तपैकी पाहुणा सांगत आता आम्हाला आता घर जाणाच पडिलो. मग मग चालेल तुम्ही जाया, मग अजून मग येत राजा शासकरी मग टाटा करी दिदा, गुड बाय करी दिदात ना आपण डायरेक्ट सर्व आमनी घरना पाहुणा साला देखीच राहणार. मग तेव्हा आम्ही उगाच करी घर निघ्या. तर मंडळी हऊ आता आज ना व्हिडिओ कशा काय वाटणं आवडणार होता लाईक नक्की करजा, चॅनलवर नवीन असता सबस्क्राईब करायला भुलायशाल नको मग.